नमस्कार. नवरात्रच्या या स्पेशल एपिसोडमध्ये आपण 22 सप्टेंबर ते 28 सप्टेंबर वेगवेगळ्या चक्रांची माहिती घेतली की त्यांच्याशी निगडीत अवयव कुठले, त्याच्यामध्ये साठले जाणारे ताण कुठले, हे सगळं आपण बघितलं. आणि आता भूतकाळातल्या स्मृती आपल्या आयुष्यावर कसा परिणाम करतात आणि त्याच्यामध्ये पूर्वस्मृतीची मदत घेऊन ते त्याच्यातनं कसे बाहेर पडतात, अशा केसेस आपण बघतोय. काल एक बघितली, आजही आपण त्याच पद्धतीची एक केस बघणार आहोत. एक व्यक्ती माझ्याकडे आली होती आणि तिला झोपेच्या प्रचंड समस्या होत्या. स्लीप ॲपनियाकडे हळूहळू त्याचा वाटचाल चालली होती, एवढे ते झोपेचे प्रॉब्लेम झाले होते. आणि मग जेव्हा तो माझ्यासमोर येऊन बसली ती व्यक्ती, तेव्हा मी त्याची कार्ड्स वगैरे बघितल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की लहानपणी त्याने भरपूर स्ट्रेसफुल सिच्युएशनमधनं तो गेलेला आहे. मग बोलतं करता करता लक्षात आलं की त्याच्या आईवडिलांना अत्यंत मानहानीची वागणूक मिळायची कुटुंबाकडून, किंवा त्यांच्याकडे फारसे पैसे नसल्याने खूप ओढाताण व्हायची, मग खूप कष्ट व्हायचे आणि अतिशय साधे सरळ आईवडील असल्यामुळे त्यांना कुठेही किंमत दिली जायची नाही. तर ह्या सगळ्या प्रसंगामध्ये किंवा ह्या सगळ्या त्याच्या लहानपणीच्या ज्या काही स्मृती आहेत, त्यावेळेला तो त्या अनुभवातनं जात असताना त्याला भयंकर राग यायचा किंवा भयंकर हेल्पलेस वाटायचं आणि आपण कधी एकदा आपण काहीच करू शकत नाही ह्याचं पण त्याला खूप दुःख व्हायचं. हळूहळू तो मोठा झाला, त्याच्यानंतर तो चांगला शिकला, सवरला आणि छान नोकरी त्याला मिळाली. सगळं करिअर हळूहळू सेट होत होतं. पण असं करता करता जरा कुठे निवांत आता वाटतंय की नाही बाबा चला आता सगळं व्यवस्थित होतंय, आता व्यवस्थित पैसे मिळत आहेत, असं सगळं चाललेलं असताना अचानकपणे त्या भूतकाळातल्या स्मृतींनी डोकं वर काढायला सुरुवात केली आणि त्याच्या झोपेच्या समस्या सुरू झाल्या. शांत झोप लागेना किंवा कुठे जायचं तर प्रत्येक वेळेला त्या स्लीप ॲपनियामुळे त्याला त्रास होऊ लागला की कुठे लोकांमध्ये जायची लाज वाटायला लागली आणि मग झोप नीट न झाल्याने आरोग्यावर परिणाम व्हायला लागला, करिअरवर परिणाम व्हायला लागला. असं जे काही घडत होतं सातत्याने, तसा तो एकदम असा दुःखी झाला होता. डॉक्टरांशीही तो त्याने सल्लामसलत केली तर डॉक्टरांनी सांगितलं की काहीतरी मोठं इमोशनल बॅगेज तुझ्यामध्ये, ते तुला हील केलं पाहिजे. असं डॉक्टरांनी त्याला सांगितल्यानंतर त्याला कुठून तरी माझा कॉन्टॅक्ट मिळाला आणि तो माझ्याकडे आला. मग शोध घेता घेताना जेव्हा त्याच्या ह्या सगळ्या त्या लहानपणीच्या स्ट्रेसची माझी ओळख झाली तर त्यानुसार अभ्यास करून त्या स्वयंसूचना मी त्याला तयार करून दिल्या.
त्या स्वयंसूचना त्यांनी नियमितपणे म्हटल्या. काही मेडिटेशन जी आहेत, जी त्याला ह्या सगळ्या भावना हील करायला मदत करतील अशी मेडिटेशन्स आहेत, त्यातली काही मेडिटेशन्ससुद्धा मी त्याला ऐकायला दिली. आणि मग हळूहळू हळू त्या सगळ्या झोपेच्या समस्येमधनं बाहेर यायला सुरुवात झाली. आतमध्ये इतकं काही साठलं होतं, इतकं काही साठलं होतं की 90 दिवसांची ट्रीटमेंटसुद्धा त्याला पूर्ण बरी करू शकली नाही. आणि त्यामुळे पुन्हा एकदा मी ती ट्रीटमेंट त्याला रिपीट करायला सांगितली. थोडाफार त्याच्या स्वयंसूचनेमध्ये फरक करून दिला, थोडी वेगळी मेडिटेशन्स दिली आणि मग हळूहळू हळू आता तो त्याच्यामधनं जवळजवळ 90% बाहेर आलेला आहे. त्यामुळे आपल्याला असं वाटतं की अरे त्यावेळेचा कालावधी आहे, आता मी केवढा पुढे आलो आहे किंवा केवढी पुढे आले, आता काय त्या भूतकाळातल्या स्मृती मला माझं नुकसान करणार आहेत. पण आपल्याला कळत नाही ना की नक्की काय आत साठलं आहे आणि आत्ता या वर्तमानात कुठली भावना माझ्या मनाला त्रास देते आणि मनाला त्रास झाल्यामुळे शरीरावर त्याचे परिणाम होत आहेत हे आपल्या लक्षात येत नाही. आणि म्हणून स्वतःच्या मनाशी संवाद साधा, आपला भूतकाळामध्ये घडलेले प्रसंग आठवा आणि मी आहेच मदत करायला. खाली संपर्क क्रमांक आहेच, कॉन्टॅक्ट करा आणि आपला भविष्यकाळ चांगला घडवण्याकरता आपला भूतकाळ हील करायचा हे लक्षात घ्या. त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका, एवढंच एक सांगा. धन्यवाद.